नमस्कार मित्रांनो, मी रेणुका. माझ्या एक विचार चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण मुद्दे मांडतो हे तुम्ही सगळे बघतच असता आणि अशाच पद्धतीने मुद्दे मांडून सोशल मीडियावरती थेट चेकमेट करणारं एक व्यक्तिमत्व आपल्याकडे आहे, ते म्हणजे गीतेनजी पाटील. खूप स्वागत आहे तुमचं आमच्या पॉडकास्टमध्ये. खरं तर गीतेनजी एका राजकीय पक्षाचं प्रतिनिधित्व करतायत आणि समाजकारणात आहेत. सोशल मीडियाचा अगदी योग्य वापर कसा करायचा ते त्यांनी चांगलंच जाणलंय. त्यामुळे या पॉडकास्टमध्ये तुम्हाला बोलवण्याचं कारणच आहे की तुमचा चेहरा एक तरुण आहे, तरुण नेतृत्व आहे आणि तुम्ही राजकारणात आहात. त्यामुळे पॉडकास्टला सुरुवात करण्याआधी माझा प्रश्न थेट आहे, तुम्ही तरुण आहात पण मग राजकारणात काय करताय?
सर्वप्रथम मॅडम, खरंच मी मनापासून आभार मानतो की आपण माझ्यासारख्या तरुण चेहऱ्याला तुम्ही संधी दिली आणि या पॉडकास्टवर बोलून घेतलं. आणि तुमच्या प्रश्नावर यायचं झालं मॅडम, तर मला एक गोष्ट सांगा, तरुण पिढी नाही येणार राजकारणात मग कोण येणार? कारण राजकारणाला तरुणांची गरज आहे. तुम्ही माझी कार्यपद्धत पाहिली असेल का कसा मी ग्राउंडवर थेट जाऊन ऍक्शन करून कामं करून घेतो. जुन्या लोकांची कार्यपद्धती जुनी होती.
जुनी.
आज आम्ही तरुण आहोत, आज आम्हाला लोकांपर्यंत कसं पोहोचायचं याची आम्हाला कल्पना आहे आणि त्याच्यासाठी तरुणांनी येण्याची आवश्यकता आहे राजकारणात.
तुम्ही अगदी बरोबर बोललात, तरुणांना समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये दोन्हीकडे असलं पाहिजे. आता येणाऱ्या काळांमध्ये निवडणुका आहेत, तुम्ही ऑलरेडी शिंदेच्या शिवसेनेचं <laughs>
नाही मॅडम, सर्वप्रथम शिंदेची शिवसेना नाही, ती ओरिजिनल शिवसेना आहे ती.
तुम्ही हे हक्काने बोलू शकता कारण की तुम्ही त्या पक्षाचं प्रतिनिधित्व करताय. पण येणाऱ्या काळांमध्ये निवडणुका आहेत, तर तुम्ही उमेदवार म्हणून आम्हाला दिसणार आहात की कशी तुमची तयारी आहे या अनुषंगाने?
नक्कीच मॅडम, मी उमेदवार म्हणून दिसेन, कारण तुम्ही माझ्या कामाची कार्यशैली पाहिली असेल की मी कसं थेट ग्राउंडवर जाऊन लोकांची कामं सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि आज इमोशनल टच झाला, लोकांपर्यंत टच झाला. तरुण असल्यामुळे लोकांपर्यंत पोहोचणं फार म्हणजे कठीण नसतो, लगेच इझिली पोहोचू शकतो आपण. आणि मी भरपूर कामं केलेली आहेत, मी सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेले आहेत आणि दहीहंडी सारखे मी चांगले कार्यक्रम राबवलेले आहेत. महिलांना मी केलंबा देवीच्या दर्शनाला घेऊन गेलेलो आहे. म्हणजे माझं विजन खूप मोठं आहे, खूप चांगला विजन आहे माझा. फक्त लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवावा.
तुम्हाला तर खूप खात्री आहे की पक्षाकडून तुम्हाला तिकीट मिळेल, पण अशी कुठली कामं तुम्ही केलीत की ज्याने तुम्हाला तिकीट मिळालं पाहिजे?
मॅडम, तुम्ही माझं काम पाहिलं असेल माझ्या प्रभागातील माझ्या वॉर्ड ऑफिसचा, की जसं तिकडे ज्या अडचणी आलेल्या आहेत, ब्लॉक जशी तुटलेली, 6 महिने झालेले त्या नवीन इमारतीला, आणि ती मी सोशल मीडियावर घेऊन गेलो, त्या प्लॅटफॉर्मवर दाखवलं अडीअडचणी, त्याच्यात लगेच मी मार्गी काढली. आणि अशी अनेक कामं मी केलेली आहेत. आणि तुम्हाला सांगतो मी की माझी नेरूलची माखनचोर हंडी गाजलेली ती माझी हंडी आहे. हा, आणि तिकडे माझ्याकडे मुंबई, Navi Mumbai, पनवेल, रायगड या सर्व ठिकाणातून 100 पथक माझ्याकडे येतात.
हो, आणि तसंच बघायला गेलो तर महिलांसाठी मी केलंबा देवीचं दर्शन करायला नेलं त्यांना मोफत आणि तिकडे जवळपास माझ्यासोबत मी 4 बस घेऊन गेलेलो, 200 महिला होत्या आणि त्या महिला एवढ्या खुश झाल्या, तुम्हाला काय सांगू मॅडम, का त्यांचा मला आशीर्वाद, मला असं वाटलं तिकडे घेऊन गेलो ना तेव्हा मला असं वाटलं खरंच मला पुण्य लाभलं. हो, आणि मी मोफत आरोग्य शिबिर ठेवलेले आहेत भरपूर माझ्या प्रभागातील आणि असे अनेक समस्या आहेत आणि त्या समस्यांवर मी काम करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन.
या राजकारणामध्ये तुमचं विजन कोण आहे, म्हणजे कोणाला बघता तुम्ही असं वरती?
आमचं विजन तर एकच आहे की आदरणीय श्री डॉक्टर शिंदे साहेब, म्हणजे श्रीकांत शिंदे साहेब, कारण त्यांचे तुम्ही बघितली की कसे तरुण आणि तडफदार नेतृत्व आहेत, का त्यांचं पूर्ण गाजावाजा पूर्ण देशात होतो आणि त्यांना आम्ही बघून या राजकारणात उतरलोय, त्यांच्याकडून आम्ही प्रेरणा घेतोय आणि शिवसेना पक्षाला वाढवण्याचं आम्ही काम करणार आहोत.
तुमची जी प्रेरणा आहे, तुमचं विजन आहे, मिशन आहे, एकंदरीत त्याचा अंदाज आला. जर का या सगळ्यावरती पक्षाने तुम्हाला तिकीट दिलं तर भविष्यात आम्हाला काय कामं तुमची बघायला मिळतील, काय असे बदल तुम्ही घडवणार आहात तरुणांसाठी, महिलांसाठी, ज्येष्ठांसाठी, असे काय बदल तुम्ही घडवणार?
मुळात मी आहे आगरी कोळी, म्हणजे मी भूमिपुत्र आहे आणि मी जिकडे राहतो कुकशेत गाव, तो एक स्थलांतरित झालेला गाव आहे आणि त्याच्या भरपूर नागरिक समस्या आहेत. आज आम्हाला फॅसिलिटीज कुठेतरी नाही मिळाले, त्या फॅसिलिटीज मला कुकशेत गावाला पूर्णपणे मिळून द्यायचे आहेत. आणि माझ्या गावाच्या बाजूलाच आहे सारसोळे गाव, जिकडे भरपूर आगरी कोळी बांधव राहतात, तिकडे कोली मच्छीमारांचे काही समस्या असतील त्या मी पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तरुणांसाठी आज मैदान अजिबात राहिले नाहीत. तुम्ही पहा इकडे पूर्ण क्षेत्रात पहा की तरुणांना खेळण्यासाठी कुठेच मैदान आले नाहीत,
कारण की तिथे बिल्डरांचा वावर आहे.
हो, आणि त्याच मैदानांसाठी मी लढा करणार आहे आणि त्यांना तो मैदान मी मिळवून देणार आहे. आणि राहिले रिडेव्हलपमेंटचा प्रश्न, रिडेव्हलपमेंटच्या भरपूर समस्या आहेत ज्यात बिल्डर लोक रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली आपल्या लोकांना फसू शकतात, सोसायटीवाल्या लोकांना आपल्या फसू शकतात. तर तसं मी होऊन देणार नाही, त्यांच्यासाठी मी आवाज उठवेन, त्यांच्यासाठी मी लढणार, हा मी पूर्ण आश्वासन देतो पॉडकास्टच्या माध्यमातून.
नक्कीच, म्हणजे ऍक्च्युली तुमचं हे प्रभावी नेतृत्व या तरुणांना नक्कीच भावेल. आता थोडं राजकारणाकडे येते पुन्हा. नवी मुंबईमध्ये सध्या या निवडणुकांच्या अनुषंगाने राजकारण तापलंय, म्हणजे एकीकडे युती होणार की स्वतंत्र लढणार असा कुठेतरी वाद आहे. तर या सगळ्यामध्ये तुम्हाला खरंच तिकीट मिळेल असं वाटतंय की कुठे मग ज्येष्ठांना प्राधान्य दिलं जाईल किंवा जे स्टँडिंग आहेत त्यांना प्राधान्य दिलं जाईल, काय एकंदरीत वाटतं? किंवा तुमचा जो पॅनल आहे, तुमचा जो प्रभाग आहे, तिथे एकंदरीत काय स्थिती आहे, ते काय कॅल्क्युलेशन तुम्ही आम्हाला सांगा.
कसं असतो मॅडम माहिती आहे का, आज अनेक 15-20 वर्षापासून आज शिवसैनिक लोक आहेत, म्हणजे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत आमचे, ते काम करत आहेत प्रभागासाठी. आणि माझ्या प्रभागातील तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगायचं झालं तर ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि 2 सर्वसाधारण आहेत. आणि याचं जर कॉम्बिनेशन पाहिलं तुम्ही तर 2 ज्येष्ठ महिला आहेत आपल्याकडे आणि परत एक पुरुष आहेत आणि त्या तरुण म्हणून मला संधी मिळावी, ज्याकरिता जी आपली चार चाकाची जी गाडी आहे ती पूर्णपणे व्यवस्थित रस्त्यावर जाणं, हा असं माझं विजन आहे.
हं. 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 हां. हं. हं.
आणि नक्कीच माझ्यावर पक्ष विश्वास ठेवेल आणि मला तिकीट द्यायचा प्रयत्न करेल.
हं. पण बघा, कुठेही अंतर्गत राजकारण होत असतं. जर यावेळी पक्षाने इतरांना संधी दिली किंवा कुठून बोलतात ना इनकमिंग आउटगोईंग झालं, तर त्याबद्दल एकंदरीत काय वाटतं? म्हणजे तुम्ही खात्रीशीर बोलताय म्हणून असं विचारते की जर असं काही झालं तर काय भूमिका असेल?
नाही नाही नाही, मी खात्रीशीर बोलतोय. भूमिका आमचं एकच आहे का श्रीकांत शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि शिवसेना.
हं.
माझ्या डोक्यात आहे ना तेच चालू असतो का पक्ष कसा वाढवायचा आहे आणि जेही आहे ते मी स्वीकारची तयारी ठेवलेली आहे.
हो.
पण एवढंच सांगेन मी पुन्हा माध्यमांसमोर बसलोय, पुन्हा एकदा सांगेन का मला जर संधी दिली तर मी जो 15 वर्षाची काम आहेत ना मी ते 5 वर्षात करून दाखवणार, हा शब्द आहे माझा.
हं. वाव, तुम्ही खरं तर तरुण आहात आणि अशा पद्धतीने तुमचं नेतृत्व धडाडीचं आहे, लोकांना ते नक्कीच येणाऱ्या काळामध्ये फायद्याचं ठरेल. गीतेशजी, तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून अगदी असे व्हिडिओ वगैरे वर जात बनवता, ऑन स्पॉट जाऊन तुम्ही कारवाई करता, तर तुम्हाला असे मेसेज वगैरे येतात किंवा लोकांची मदत मागण्यासाठी, लोकांचे आम्ही इथे इथे अडकलोय असं काही तुम्हाला येतं आणि मग तुम्ही ग्राउंडवर जाता, हे कसं नेमकं?
नाही मॅडम, याची मागची स्टोरी अशी आहे की माझ्या प्रभागातील एक स्पीड ब्रेकर होता.
हं.
त्या स्पीड ब्रेकरवर काय झालं, तिकडे पट्ट्या मारल्या नव्हत्या, व्हाईट पट्ट्या असतात ज्या स्पीड ब्रेकरवर, त्या नव्हत्या.
हं.
तिकडे अनेक लोकांचे, भरपूर लोकांचे ऍक्सिडेंट व्हायला लागले. त्यावेळी मला मेसेज केला का दादा अशी अशी घटना झाली आहे इकडे स्पीड ब्रेकरवर पट्ट्या नसल्यामुळे आमचा ऍक्सिडेंट होतोय.
हं. हं. हं.
तर त्यावर मी तातडीने ऍक्शन घेतलं सोशल मीडियाने आणि त्याचं लगेच सोल्युशन निघालं.
हं.
आणि तो झाल्यानंतर मला लोकांनी थेट फोन केला का दादा यार आप जैसा नेता चाहिए हमें.
हं. हं, हं.
म्हणजे मला खूप अभिमानाची गोष्ट वाटली मला की म्हणजे चांगलं काम केल्यावर त्याचा पोचपावती तुम्हाला मिळतेच.
हं. बरोबर आहे.
हो.
आता मी अगदी थेट शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारते. जर का तुम्हाला पक्षाने तिकीट दिलं आणि जर तुम्ही निवडून आलात तर तुम्ही अशाच पद्धतीने कार्यशैली असणार आहे की कुठे बॅकफुटला वगैरे, म्हणजे एकंदरीत तुमची कार्यपद्धती अशीच जेनझी स्टाईल असणार आहे, धडक पद्धतीने तुम्ही काम करणार की कसं?
नाही नाही मॅडम, अपना स्टाईल है तो वो है ही अभी.
हं.
आता त्या धडक पद्धतीनेच काम करायचं.
हं.
आणि उलटा माझ्यावर जेव्हा मला नगरसेवक म्हणून माझी एक लोकात निर्माण होईल ओळख, त्यावेळी तर मी अजून हिमतीने, अजून कॉन्फिडन्सने लोकांसाठी मी काम करेन आणि ही पद्धत मी कधी सोडणार नाही, हा मी तुम्हाला आश्वासन देतो.
हं. हं. खरं तर खूप सुंदर पद्धतीने या पॉडकास्टमध्ये तुम्ही खूप प्रकर्षाने उत्तरं दिलीत. जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारते, कारण माझ्या चॅनलचं नाव एक विचार आहे. एक काय विचार द्याल तुम्ही?
माझा तरुणांना एकच सल्ला असेल का या राजकारणाला आपल्या तरुणांची गरज आहे आणि आपण जर सोबत आलो तर नक्कीच या देशाचा पूर्णपणे विकास व्यवस्थित होईल. आणि जाता जाता एकच सांगतो मी की अपना टाइम नहीं आएगा, अपना दौर आएगा.
वा, तुमचा खरं तर हा कॉन्फिडन्स खूप छान वाटतोय, कारण की या खऱ्या अर्थाने या समाजाला तरुणांची खूप गरज आहे. खूप छान पद्धतीने तुम्ही या पॉडकास्टला उत्तरं दिली, सगळ्या प्रश्नांना प्रकर्षाने तुम्ही तुमचे मुद्दे मांडलेत. तुमच्या अगदी विजन पासून ते मिशन पर्यंत, तरुणांपासून ते ज्येष्ठांपर्यंत, महिलांसाठी तुम्ही काय करणार आहात, तुमच्या या प्रभागासाठी तुमच्या काय फ्युचर योजना आहेत त्या सुद्धा तुम्ही अगदी प्रकर्षाने मांडल्यात. किंबहुना तुम्हाला तिकीट का दिलं जावं आणि ते कसं मिळेल यावरही तुम्ही खूप छान उत्तर दिलं. त्यामुळे भविष्यात तुम्हाला तिकीट मिळो, तुम्ही खूप छान पद्धतीने काम करो, निवडून येवो आणि अशाच पद्धतीने अखंड तुमचं समाजकारण चालू राहो अशा शुभेच्छा मी तुम्हाला देते आणि या पॉडकास्टला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.